बसुदेव भुजाई योजनेच्या रूपानं गेली सत्तावीस वर्ष जनतेनं पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरल्याचा आजचा सुवर्ण दिन आहे. डोंगर माथ्यावरील पडीक जमीन पाण्याच्या माध्यमातून हिरवीगार होणार आहे. उघड्या बोडक्या डोंगराला हिरवा शालू नेसवण्याचं भाग्य मला लाभल्यानं मी समाधानी असल्याचे गौरव उद्गार आमदार प्रकाश आबिटकर यांनी काढले. भुदरगड तालुक्यातील टिक्केवाडी वसुदेव भुजाई उपसा जलसिंचन योजनेच्या सर्वेक्षण शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
भुदरगड तालुक्यातील टिक्केवाडी इथं बसुदेव भुजाई उपसा जलसिंचन योजनेचा सर्वेक्षण शुभारंभ आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाला. यावेळी ओलिताखाली येणाऱ्या अठ्ठावीस गावातील शेतकऱ्यांच्या वतीनं आमदार आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार आबिटकर म्हणाले, शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद फुलवण्याचं पुण्याईचं काम या योजनेच्या माध्यमातून झालंय. पहिली आमदारकी लढवताना माझ्यासारख्या फाटक्या पोरावर पैसे लावून जनतेनं आमदार केलं, त्यामुळं जनसेवक म्हणून लोकांच्या जीवनात आनंद पेरण्याचं काम करत आलोय. गेल्या दहा वर्षात लोकांच्या प्रश्नाची उत्तरं घेऊन आमदार म्हणून त्यांच्या दारात गेलो, त्यामुळं साडेतीन लाख लोकांच्या हृदयात माझं अढळ स्थान आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य आर व्ही देसाई म्हणाले, गेल्या सत्तावीस वर्षांपूर्वी या योजनेचं स्वप्न मी पाहिलं होतं, पण राजकीय पाठबळ मिळालं नाही. मात्र आमदार आबिटकर यांनी या योजनेला मूर्त रूप दिलं. अशा लढवय्या आमदारांच्या पाठीशी इथली स्वाभिमानी जनता निश्चित राहील, असं देसाई म्हणाले. यावेळी माजी सभापती अक्काताई नलवडे, कल्याणराव निकम, अजित देसाई, अरुण जाधव, सुभाष चौगले, ए एस पवार यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बी एस देसाई, सरपंच सागर पाटील, राजेंद्र पाटील, निवासराव देसाई, मदन देसाई, विक्रमसिंह पाटील, वसंत प्रभावळे, प्रवीण नलवडे, शिवाजी चौगले, उमाजी पाटील, गजानन बारड, आनंदा आसबे, संजय पाटील, मुरलीधर पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील शेतकरी उपस्थित होते.